नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Study Focus YouTube चॅनलवर. आज आपण सर्व स्पर्धा परीक्षेसाठी विचारले जाणारे अति महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. आवाज येतोय का कमेंटमध्ये सांगा. चला सर्वांना गुड इव्हिनिंग. प्रश्न क्रमांक एक, तीन लाख कोटी डॉलरचे बाजार भांडवल पार करणारी जगातील दुसरी कंपनी कोणती ठरली आहे? पर्याय क्रमांक एक मायक्रोसॉफ्ट, पर्याय क्रमांक दोन ॲपल, पर्याय क्रमांक तीन टी सी एस, पर्याय क्रमांक चार टेस्ला. प्रश्न क्रमांक एक, तीन लाख कोटी डॉलरचे बाजार भांडवल पार करणारी जगातील दुसरी कंपनी कोणती ठरली आहे? पर्याय क्रमांक एक मायक्रोसॉफ्ट, पर्याय क्रमांक दोन ॲपल, पर्याय क्रमांक तीन टी सी एस, पर्याय क्रमांक चार टेस्ला. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक मायक्रोसॉफ्ट. प्रश्न क्रमांक दोन, महाराष्ट्र राज्य राख्य रा, महाराष्ट्र राज्य राखीव पोलीस बलाचा वर्धापन दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? पर्याय क्रमांक एक तीन जानेवारी, पर्याय क्रमांक दोन तीन एक मे, पर्याय क्रमांक तीन सव्वीस जानेवारी, पर्याय क्रमांक चार सहा मार्च. प्रश्न क्रमांक दोन, महाराष्ट्र राज्य राख राखीव पोलीस बलाचा वर्धापन दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार सहा मार्च. प्रश्न क्रमांक तीन, राज्य मानवी हक्क आयोग स्थापन करणारे देशातील पहिले राज्य कोणते आहे? पर्याय क्रमांक एक तामिळनाडू, पर्याय क्रमांक दोन गुजरात, पर्याय क्रमांक तीन महाराष्ट्र, पर्याय क्रमांक चार ओडिशा.
प्रश्न क्रमांक तीन, राज्य मानवी हक्क आयोग स्थापन करणारे देशातील पहिले राज्य कोणते आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन महाराष्ट्र. प्रश्न क्रमांक चार, भारत देशातील सर्वात मोठी ऊर्जा निर्मिती करणारी कंपनी खालीलपैकी कोणती आहे? पर्याय क्रमांक एक महाजेनको, पर्याय क्रमांक दोन सेल, पर्याय क्रमांक तीन रिलायन्स, पर्याय क्रमांक चार एन टी पी सी. प्रश्न क्रमांक चार, भारत देशातील सर्वात मोठी ऊर्जा निर्मिती करणारी कंपनी खालीलपैकी कोणती आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार एन टी पी सी. प्रश्न क्रमांक पाच, दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस मध्ये कोणते बंदर भारतातील सर्वोच्च माल वाहतूक बंदर म्हणून उदयास आले? पर्याय क्रमांक एक कराईकल बंदर, पर्याय क्रमांक दोन पारादीप बंदर, पर्याय क्रमांक तीन कोची बंदर, पर्याय क्रमांक चार कांडला बंदर. प्रश्न क्रमांक पाच, दोन हजार तेवीस चोवीस मध्ये कोणते बंदर भारतातील सर्वोच्च माल वाहतूक बंदर म्हणून उदयास आले? तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन पारादीप बंदर. प्रश्न क्रमांक सहा, खालीलपैकी कोणत्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आला आहे? पर्याय क्रमांक एक मराठी, पर्याय क्रमांक दोन तामिळ, पर्याय क्रमांक तीन संस्कृत, पर्याय क्रमांक चार वरील सर्व. प्रश्न क्रमांक सहा, खालीलपैकी कोणत्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आलेला आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार वरील सर्व. अभिजात भाषा कोणत्या कोणत्या आहेत? तमिळ, संस्कृत, कन्नड, तेलुगू, मराठी, मल्याळम. आता अभिजात भाषा ही वैशिष्ट्यपूर्ण भाषेला भारत सरकारद्वारे दिला जाणारा एक दर्जा आहे. केंद्र सरकारने अभिजात भाषेचे निकष खालीलप्रमाणे ठरवले आहेत. भाषा प्राचीन आणि साहित्यश्रेष्ठ असावे. भाषेचे वय दीड ते अडीच हजार वर्षाचे असावे. भाषेला स्वतःचे स्वयंभूषण असावे. प्राचीन भाषा आणि तिच्या आधुनिक रूप याचा गाभा कायम असावा.
प्रश्न क्रमांक सात, मी मराठी, मराठी भाषेचा शिवाजी असे कोणी म्हटले? पर्याय क्रमांक एक कृष्णशास्त्री चिपळूणकर, पर्याय क्रमांक दोन विष्णुशास्त्री चिपळूणकर, पर्याय क्रमांक तीन बाळशास्त्री जांभेकर, पर्याय क्रमांक चार दादोबा तर्खडकर. प्रश्न क्रमांक सात, मराठी भाषेचा शिवाजी असे कोणी म्हटले आहे? पर्याय क्रमांक एक कृष्णशास्त्री चिपळूणकर, पर्याय क्रमांक दोन विष्णुशास्त्री चिपळूणकर, पर्याय क्रमांक तीन बाळशास्त्री जांभेकर, पर्याय क्रमांक चार दादोबा तर्खडकर. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन विष्णुशास्त्री चिपळूणकर. मराठी भाषेचे पणिनी पाणिनी कोण? दादोबा पांडुरंग तर्खडकर. मराठी भाषेची जॉन्सन कृष्णशास्त्री चिपळूणकर आणि मराठी भाषेचे शिवाजी कोण? विष्णुशास्त्री चिपळूणकर. प्रश्न क्रमांक आठ, अधोरेखित शब्दाचे वचन ओळखा. मोहनने ग्रंथ वाचले. वाक्य आहे मोहनने ग्रंथ वाचले. आता अधोरेखित केलेला शब्द आहे ग्रंथ आणि पर्याय दिलेले आहे एक वचन, द्विवचन, अनेक वचन, अनाम वचन. प्रश्न क्रमांक आठ, अधोरेखित शब्दाचे वचन ओळखा. अधोरेखित केलेला शब्द आहे ग्रंथ, वाक्य आहे मोहनने ग्रंथ वाचले. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन अनेक वचन. प्रश्न क्रमांक नऊ, गोंदण जन्मजान्हवी या कविता संग्रहाचे कवी खालीलपैकी कोण आहेत? पर्याय क्रमांक एक ग दी माडगुळकर, पर्याय क्रमांक दोन मंगेश पाडगावकर, पर्याय क्रमांक तीन पद्मा गोळे, पर्याय क्रमांक चार शांता शेळके. प्रश्न क्रमांक नऊ, गोंदण जन्मजान्हवी या कविता संग्रहाचे कवी खालीलपैकी कोण? तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार शांता शेळके. शांता शेळके यांच्या कविता एक गाणे चुलीचे, कविता स्मरणातल्या गोंदण, जन्मजान्हवी, तोच चंद्रमा, पूर्वसंध्या, रूपसी. एकोणीसशे शहाण्णवच्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा कोण? शांता शेळके.
प्रश्न क्रमांक दहा, खालीलपैकी निश्चितपणे पुरुषवाचक शब्द कोणता? पर्याय क्रमांक एक क्लास, पर्याय क्रमांक दोन कंपनी, पर्याय क्रमांक तीन ट्रंक, पर्याय क्रमांक चार पेन्सिल. प्रश्न क्रमांक दहा, खालीलपैकी निश्चितपणे पुरुषवाचक शब्द कोणता? तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक क्लास. परभाषेतून आलेल्या शब्दांचे लिंग त्याच अर्थाच्या मराठी शब्दाच्या लिंगावरून ठरतात. क्लास वर्ग पुल्लिंग, कंपनी म्हणजेच मंडळी स्त्रीलिंग, ट्रंक पेटी स्त्रीलिंगी, पेन्सिल लेखणी स्त्रीलिंगी. हे लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक अकरा, रुबल हे चलन कोणत्या देशाचे आहे? पर्याय क्रमांक एक चीन, पर्याय क्रमांक दोन युक्रेन, पर्याय क्रमांक तीन रशिया, पर्याय क्रमांक चार जपान. प्रश्न क्रमांक अकरा, रुबल हे चलन कोणत्या देशाचे आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन रशिया. प्रश्न क्रमांक बारा, नागपूर हे शहर कोणत्या नदीकाठी वसले आहे? पर्याय क्रमांक एक भीमा नदी, पर्याय क्रमांक दोन नर्मदा नदी, पर्याय क्रमांक तीन गोदावरी नदी, पर्याय क्रमांक तीन नाग नदी. प्रश्न क्रमांक अकरा, नागपूर हे शहर कोणत्या नदीकाठी वसले आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे नाग नदी. पर्याय क्रमांक चार नाग नदीकाठी वसलेले आहे. नाग नदी ही महाराष्ट्राच्या विदर्भातील एक नदी आहे. नागपूर जवळच्या लाव्हा गावानजीक असलेल्या महादगड डोंगरातून उगम झाला आहे. प्रश्न क्रमांक तेरा, महाराष्ट्रातील पहिला साखर कारखाना कोठे आहे? पर्याय क्रमांक एक प्रवरानगर, पर्याय क्रमांक दोन नाशिक, पर्याय क्रमांक तीन सातारा, पर्याय क्रमांक चार खापरखेडा. प्रश्न क्रमांक तेरा, महाराष्ट्रातील पहिला साखर कारखाना कोठे आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक प्रवरानगर. प्रश्न क्रमांक चौदा, खालील वाक्यातील अर्थ ओळखा. आपण कृपया लवकर उत्तर पाठवावे. वाक्य आहे आपण कृपया लवकर उत्तर पाठवावे. पर्याय आहेत स्वार्थ, एक स्वार्थ, दोन विद्यार्थ, तीन आज्ञार्थ, चार संकेतार्थ.
प्रश्न क्रमांक चौदा, खालील वाक्यातील अर्थ ओळखा. आपण कृपया लवकर उत्तर पाठवावे. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन विद्यार्थ. प्रश्न क्रमांक पंधरा, खालील वाक्याचा प्रचार ओळखा. अबब केवढी ही प्रचंड इमारत हे वाक्य आहे. पर्याय दिलेले आहे एक विधानार्थी वाक्य, पर्याय क्रमांक दोन प्रश्नार्थी वाक्य, पर्याय क्रमांक तीन नकारार्थी वाक्य, पर्याय क्रमांक चार उद्गारार्थी वाक्य. प्रश्न क्रमांक पंधरा, खालील वाक्याचा प्रकार ओळखा. वाक्य दिलेले आहे अबब केवढी ही प्रचंड इमारत. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार उद्गारार्थी वाक्य. प्रश्न क्रमांक सोळा, गिरी या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. पर्याय क्रमांक एक नग, पर्याय क्रमांक दोन शर, पर्याय क्रमांक तीन सागर, पर्याय क्रमांक चार मरुत. प्रश्न क्रमांक सोळा, गिरी या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक नग. प्रश्न क्रमांक सतरा, कोणत्या शहराला भारताची आर्थिक राजधानी म्हणतात? पर्याय क्रमांक एक नवी दिल्ली, पर्याय क्रमांक दोन पुणे, पर्याय क्रमांक तीन कोलकाता, पर्याय क्रमांक चार मुंबई. प्रश्न क्रमांक सतरा, कोणत्या शहराला भारताची आर्थिक राजधानी म्हणतात? तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार मुंबई. प्रश्न क्रमांक अठरा, कोणत्या शहराला महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी म्हणतात? पर्याय क्रमांक एक कोल्हापूर, पर्याय क्रमांक दोन पुणे, पर्याय क्रमांक तीन नाशिक, पर्याय क्रमांक चार मुंबई. प्रश्न क्रमांक अठरा, कोणत्या शहराला महाराष्ट्रातील सांस्कृतिक राजधानी म्हणतात? तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन पुणे. प्रश्न क्रमांक एकोणीस, बकिंगहॅम कालवा खालीलपैकी कोणत्या राज्यात स्थित आहे? पर्याय क्रमांक एक पंजाब व हरियाणा, पर्याय क्रमांक दोन महाराष्ट्र व गोवा, पर्याय क्रमांक तीन आंध्र प्रदेश व तामिळनाडू, पर्याय क्रमांक चार केरळ व कर्नाटक. प्रश्न क्रमांक एकोणीस, बकिंगहॅम कालवा खालीलपैकी कोणत्या राज्यात स्थित आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन आंध्र प्रदेश व तामिळनाडू.
प्रश्न क्रमांक वीस, उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची नेमणूक करण्याचे अधिकार कोणाला आहेत? पर्याय क्रमांक एक राष्ट्रपती, पर्याय क्रमांक दोन पंतप्रधान, पर्याय क्रमांक तीन राज्यपाल, पर्याय क्रमांक चार उपराष्ट्रपती. प्रश्न क्रमांक वीस, उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची नेमणूक करण्याचे अधिकार कोणाला आहेत? तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक एक राष्ट्रपती. प्रश्न क्रमांक एकवीस, खाली दिलेल्यापैकी सर्वात दक्षिणेकडील घाट कोणता? पर्याय क्रमांक एक अंबा घाट, पर्याय क्रमांक दोन फोंडा घाट, पर्याय क्रमांक तीन कुंभार्ली घाट, पर्याय क्रमांक चार आंबोली घाट. प्रश्न क्रमांक एकवीस, खाली दिलेल्यापैकी सर्वात दक्षिणेकडील घाट कोणता? तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक चार आंबोली घाट. प्रश्न क्रमांक बावीस, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणती नदी दक्षिण वाहिनी आहे? पर्याय क्रमांक एक तापी नदी, पर्याय क्रमांक दोन भीमा नदी, पर्याय क्रमांक तीन वैनगंगा नदी, पर्याय क्रमांक चार गोदावरी नदी. प्रश्न क्रमांक बावीस, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणती नदी दक्षिण वाहिनी आहे? पर्याय क्रमांक एक तापी नदी, पर्याय क्रमांक दोन भीमा नदी, पर्याय क्रमांक तीन वैनगंगा नदी, पर्याय क्रमांक चार गोदावरी नदी. तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन वैनगंगा नदी. प्रश्न क्रमांक तेवीस, नागार्जुन सागर हे धरण कोणत्या नदीवर बांधण्यात आलेले आहे? पर्याय क्रमांक एक गोदावरी नदी, पर्याय क्रमांक दोन कोयना नदी, पर्याय क्रमांक तीन कृष्णा नदी, पर्याय क्रमांक चार नर्मदा नदी. प्रश्न क्रमांक तेवीस, नागार्जुन सागर हे धरण कोणत्या नदीवर बांधण्यात आलेले आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन कृष्णा नदी. प्रश्न क्रमांक चोवीस, खालीलपैकी कोणत्या राज्याची सीमा महाराष्ट्राला संलग्न नाही? पर्याय क्रमांक एक मध्य प्रदेश, पर्याय क्रमांक दोन गोवा, पर्याय क्रमांक तीन झारखंड, पर्याय क्रमांक चार गुजरात. प्रश्न क्रमांक चोवीस, खालीलपैकी कोणत्या राज्याची सीमा महाराष्ट्राला संलग्न नाही? तर या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन झारखंड.
धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या अभ्यास करणाऱ्या मित्रांना शेअर करा आणि आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.